आजच्या व्हिडिओचं नाव आहे मित्रांनो, अत्तर ही भारताची जगाला देणगी ठरली. काय ते बघूया. अत्तराचाही एक वेगळा इतिहास आहे. अत्तराच्या मनमोहक सुगंधाची गोष्ट भरपूर रंजक माहितीने भरलेली आहे. काय ते बघूया. अत्तराच्या सुगंधाने माणूस मुग्ध होत असतो. आज सुगंध हा श्रीमंताचा शौक तर झाला आहेच, पण मध्यम आणि कनिष्ठ वर्गही त्याच्याकडे खूपच आकर्षित होतात. अत्तराचा वापर वैदिक काळापासून सुरू झाला होता. एकदा एका व्यक्तीच्या हाताला एका हरणाच्या नाभीतून स्त्रवणारा सुगंध लागला आणि तेव्हापासून माणसाने त्याचा वापर करण्यास सुरुवात केली. अशा प्रकारे दरवेळी अत्तर एक नवे रंगरूप घेत गेले. हत्तीच्या शरीराला एक प्रकारचा मदमस्त वास येत असतो, ज्याचा अभ्यास करून मानवाने अत्तराच्या विस्तारात अभूतपूर्व योगदान दिले. Very good. तसे उंदरावर मुश्क, गायीत गोरोचन यासारख्या गंधतत्वावरही अनेक चमत्कारिक प्रभाव सिद्ध केले गेले आहेत. Very good. कस्तुरीचा सुगंध एवढा तीव्र असतो की ती हुंगल्याने नाकही फाटते. बापरे. याच सुगंधाने प्रभावित मानवाने अनेक प्रयोग प्रदर्शित केले. याचा वापर फक्त शौक म्हणून नव्हे तर अनेक पद्धतींनी आवश्यक कामेही शक्य केली गेली आहेत. काय ते बघूया. याच्या महतीने प्रभावित होऊन गैदाज नावाच्या वैद्याने यावर एक पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकात अत्तराच्या सुगंधावरून मित्र आणि शत्रूला ओळखण्याच्या कलेवर व्यापक प्रकाश टाकला गेला आहे. अरे वा. अत्तराच्या वासाद्वारे रासायनिक घटकांच्या प्रयोगाचेही शोध लागले गेले. वैज्ञानिकांनी निरनिराळ्या वासामध्ये रस दाखवला होता. सध्या तर याचे महत्त्व ओळखून या क्षेत्रात व्यापक प्रचारासाठी प्रत्येक सजीव जीवजंतू व त्यापासून मिळणाऱ्या गंधाच्या प्राप्तीसाठी विविध प्रयोगात्मक काम केले आहे. पदार्थापासून मिळणाऱ्या गंधाला मरा म्हणतात, तर फुले वाटून मिळणाऱ्या वासाला परिमल म्हणतात. Very good. जलचरांच्या शरीरापासून मिळणाऱ्या वासाला अंबर म्हणतात. सर्वश्रेष्ठ सुगंधाला सुरभी असे म्हणतात. अरे वा.
हे निर्विवाद सत्य आहे की अत्तराचा शोध भारतात लागला. येथूनच परदेशात याला मान्यता मिळाली. जेव्हा परदेशी भारतातून जातात त्यांना एक प्रकारचा सुगंध मिळतो. ते मोहित होऊन येथील मातीतून मंद सुगंध मिळविण्यात यशस्वी झाले. अशा प्रकारे इराण, रोमानिया, अरब, इजिप्त, अफगाणिस्तान यासारख्या मोठ्या देशातही अत्तराचा सुगंध भारतामुळे दरवळू लागला आहे. अरे वा. युरोपियन देशात, खाडी देशातून याचा वापर सुरू झाला. फ्रान्समध्ये मद्य उत्पादनात अत्तराचा वापर सुरू केला गेला. अरे वा. आपल्या देशात मोगल बादशांनी अत्तराचा जास्तीत जास्त वापर केला आहे. शहाजहान, नूरजहां, औरंगजेब याशिवाय नवाब वाजिद अली शहालाही याची खूप आवड होती. त्यांनी इत्रे गुलाब नावाचा अत्तराचा शोध लावला. आता भारतीय जनतेत तेच अत्तर प्रचलित आहे ज्यावर विदेशी मोहर असते. अरे बापरे. भले ते रद्दी प्रकारचे का असेना, फ्रान्समध्ये एक असे अत्तर काढले गेले आहे ज्याला अल्कोहोल म्हणतात. बापरे. याचा सुगंध क्षणभरच टिकतो. याला सेंटही म्हणतात. आज नवनवीन शोध चालू आहेत. आता तर अत्तर नाममात्र राहिले आहे. बघा, क्षणभराच्या सुगंधाने अत्तर होत नाही. अत्तर असे असते जे माणसाच्या शरीरात सतत दरवळत राहते. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.